जय श्रीनिवास, जय व्यंकटेश. मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत तिरुपती बालाजीचे रहस्य, ज्याबद्दल अनेकांना माहिती नसते आणि ती माहिती नसेल तर भक्ताच्या जीवनात अनर्थ घडू शकतो अशी मान्यता आपण ऐकतो. म्हणून आजची ही कथा पूर्ण ऐका. तिरुपती बालाजीचा इतिहास. तिरुमला टेकड्यांवरचे भगवान श्री व्यंकटेश्वर म्हणजे कलियुगातील साक्षात विष्णूंचे अवतार आहेत. महाभारतकालीन कथा, राणी पद्मावतीचे विवाह, वाल्मिकी ऋषींची तपश्चर्या आणि अलवार संतांच्या भक्तीने हे स्थान दिव्य बनले. एडुकोंडलवाडा व्यंकटेश्वर, 7 टेकड्यांवर वसलेला स्वामी. दररोज लाखो भक्त दर्शनासाठी येतात. जगातील सर्वात श्रीमंत मंदिर म्हणून त्याची ओळख आहे. श्रीनिवास आणि पद्मावतीचे दैवी विवाह रहस्य. पृथ्वीवरील धर्मरक्षणासाठी विष्णूंनी मानव रूप घेतले. पद्मावती देवीशी विवाह करण्यासाठी विष्णू धर्तीवरती अवतार घेऊन आले. विवाह खर्चासाठी विष्णूंनी कुबेराकडून घेतलेले कर्ज आणि आजही मंदिरात जमा होणारी रक्कम तेच कर्ज फेडण्यासाठी वापरली जाते अशी खरी मान्यता आहे. बालाजीच्या मंदिरातील काही 15 रहस्य जे कुणाला माहीत आहेत का? पहिलं म्हणजे मूर्तीवर चिटकत नसलेलं केशर आणि चंदन. मूर्तीवर चंदन लावले की काही वेळातच ते कोरडे पडते. मूर्तीचे तापमान कायम राखण्यासाठी माणसासारखे त्यांना उबदार हवेशीर हवेला ठेवावे लागते. दुसरं रहस्य बालाजींचे केस. मूर्तीवरील सुंदर केस खरे मानवासारखे केस आहेत असे सांगतात. कोणत्याही गाठी नसलेले आणि कधीही न तुटणारे. तिसरं रहस्य म्हणजे तिलक मागे जखमेचे चिन्ह. बालाजींच्या कपाळावरचा तिलक मागे लहान जखमेचे चिन्ह आहे. भक्तांच्या मते ही देवांच्या भूमीवर घडलेल्या लढाईतून राहिलेले चिन्ह आहे. चौथं रहस्य मूर्तीमागून येणारा समुद्राचा नाद.
गरुडद्वाराच्या आत गेल्यावर काही भक्तांना समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकू येतो. स्वामींचे निवासस्थान वैष्णव समुद्र याचे प्रतिनिधित्व आहे. रहस्य नंबर 5, मूर्तीला रोज लावले जाणारे आयुर्वेदिक तेल. जुन्या ग्रंथात वर्णन, स्वामींच्या शरीराला दान केलेले तेल त्या शरीरामध्ये शोषले जाते. रहस्य नंबर 6, दीपक कधीही न विझणारा. देवाच्या आतला दीपक शेकडो वर्षांपासून अखंड आहे. आजपर्यंत तो केव्हाच विझला नाही. रहस्य म्हणजे 7 नंबर, बंद दरवाजांच्या मागे होणारे पवित्र क्रियाकर्म. रात्री 1 वाजता मंदिर बंद होते, पण काही साधूंना स्वामी हालचाल करतात असे भास होतात. रहस्य नंबर 8, बालाजींच्या मूर्तीवर दिव्य शक्ती. वैज्ञानिक चाचण्यांनीही मूर्तीचे वजन, तापमान, संरचना मानवी शरीरासारखी प्रतिक्रिया दाखवतात. रहस्य नंबर 9, अर्चनावेळी पुरोहितांचे आश्चर्य. कानाजवळ ठेवले तर मूर्तीच्या आत हृदयाचे ठोके ऐकू येतात. रहस्य नंबर 10, पवित्र लाडूचे रहस्य. तिरुपती लाडू जगातील सर्वात दैवी प्रसाद मानला जातो. त्याची चव, सुगंध, टिकाऊपणा, रंग अद्वितीय आहे. रहस्य नंबर 11, मूर्तीला रोज नवे कपडे. श्रीवारी कधीही तेच वस्त्र दुसऱ्या दिवशी परिधान करत नाहीत. रहस्य नंबर 12, बाळरूपातील स्वामी. स्वामींचे रूप बालरूप, तरुण रूप, वृद्ध रूप असे तीन भास देतात. रहस्य नंबर 13, स्वामींचे पायाची नखे. पायांजवळ संपूर्ण मंदिरात अक्षय धन ऊर्जा तयार होते. रहस्य नंबर 14, मंदिरातील कोटी गणपती रहस्य. दरवर्षी गणपतीचे रूप बदलल्यासारखे दिसते. रहस्य नंबर 15, स्वामींचे मानव रूपात अस्तित्व. अशी श्रद्धा आहे की स्वामी आजही मंदिरात मानव रूपात वावरतात आणि भक्तांचे ते रक्षण करतात.
तिरुपतीला गेल्यावर न पाळल्यास होणारे अनर्थ. या 5 नियमांचे उल्लंघन खरे तर टाळा. खोटे वागून तुम्ही दर्शनाला जाऊ नका. स्वामींच्या समोर खोटे मन ठेवल्यास मनोविकार, अपयश येते. व्रत मोडणे. दर्शनापूर्वी घेतलेली प्रतिज्ञा पाळली नाही तर कार्यक्षेत्रात अडचणी निर्माण होतात. स्वामींच्या नावाने शपथ घेणे ही मोठी चूक. आयुष्यात आर्थिक तोटा येतो. प्रसादाचा अनादर करणे. लाडू, तीर्थ यांचा अनादर केल्यास त्या ठिकाणी तुमचे दुर्भाग्य सुरू होते. दानासाठी ठेवलेले पैसे दुसरीकडे खर्च करणे ही पापसंख्या मानली जाते. त्यामुळे तुम्ही दानासाठी ठेवलेले पैसे खर्च करू नका. तिरुपती बालाजीची कृपा मिळवण्यासाठी सूक्त मंत्र ओम नमो व्यंकटेशाय नमः गोविंदा गोविंदा हा मंत्र सकाळ संध्याकाळ 11 वेळा म्हणावा. मैत्रिणींनो, तिरुपती बालाजीचे रहस्य जाणून घेणे म्हणजे फक्त कथा नाही, तर भक्तांचा आध्यात्मिक अनुभव आहे. व्यंकटेश्वर स्वामींचा आशीर्वाद तुमच्या घरावरती सदैव राहो. गोविंदा गोविंदा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. व्हिडिओला हाईप द्या. गोविंदा गोविंदा.